सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. आज आपण आहोत एका घाट माथ्यावर, जो कोपरे मांडवे मुथाळण्याचा असणारा तो घाट आहे. आणि या मार्गावर घाटातला असणारा देव वाघोबा. आदिवासी संस्कृतीमध्ये या वाघोबाला अनन्यसाधारण महत्व आहे. त्याचे काही प्रमुख ठळक वैशिष्ट्ये: शेतीवाडी, गावगाडा जोपासत असताना, शेतातील कोणतंही काम करत असताना पहिल्यांदा ग्रामदैवतांना प्रामुख्याने या वाघोबाला नैवेद्य दाखवला जातो. या जंगलामध्ये, या परिसरामध्ये चरणारे जनावर, त्यांचं खऱ्या अर्थानं संरक्षण व्हावं या अनुषंगानं या वाघोबाला नैवेद्य दाखवण्याचा रीतिरिवाज आहे. प्रामुख्यानं त्याचा सण म्हणजे त्या ठिकाणी वाघबारस, ऐन दिवाळीच्या सणामधले असणारे वाघबारस ते साजरे करत असताना आदिवासी संस्कृतीतील सर्वच माणसं, लेकरं बाळं असतील, माता भगिनी असतील, समर्थ आईवडिलांसारखे सगळे व्यक्तिमत्व असतील, दिन दिन दिवाळी घाई म्हशी ववाळी असं करत त्या ठिकाणी हिंस्र पशुपासून आमच्या जनावरांचं त्या ठिकाणी संवर्धन व्हावं म्हणून या वाघोबाची नितांत निष्ठेनं पूजा करतायत. प्रामुख्यानं अनेक भागामध्ये आपल्याला घाटमाथ्यावर या वाघोबाच्या मूर्ती तुम्हाला आम्हाला पाहायला भेटतायत. प्रामुख्यानं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अकोला तालुक्याच्या परिसरामध्ये अनेक घाटमाथ्यावर आपण या मूर्ती सर्रासपणे पाहतो. पहिले असणाऱ्या मूर्ती प्रामुख्यानं त्या ठिकाणी दगडी आणि त्या ठिकाणी छान अशा कोरलेल्या शेंद्रामध्ये असायच्या. इथे मात्र सर्व निसर्ग पूजकांनी, सर्व निसर्ग देवतेवर निष्ठा असणाऱ्या सर्व समर्थ आईवडिलांनी आदिवासी संस्कृती संवर्धन करत असताना ही नवी वाघोबाची मूर्ती त्या ठिकाणी तिची अतिशय छानरित्या प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. हा सगळा भाग त्या ठिकाणी फिरत असताना अनेक श्वापद, हिंस्र पशु यांच्यापासून निर्भयता येण्याचं कारण म्हणजे घाटमाथ्यावर असणारा वाघोबा. या परिसरातून वावरत असताना जेव्हा भीती वाटेल ना, तेव्हा मनात एक भावना निर्माण होते आणि एक जगण्याची उर्मी देते की पडू द्या ना अंधार पडला तर या घाटातून जायचंय. आणि मग घाटातून जात असताना सोबतीला जर कोण असेल तर आहे ना आमचा वाघोबा. ही भोळी भाबडी अशा अंतःकरणातली भावना, त्याच्याबद्दल असणारी आर्तता, आत्मीयता अंतःकरणात ठेवून माझे असणारे आदिवासी भागातील सर्वच त्या ठिकाणी आदिवासी संस्कृती संवर्धन करणारी मंडळी वावरत असते. या निमित्तानं वाघोबाला प्रणाम करत असताना माझ्या सर्व त्या आदिवासी संस्कृती संवर्धन परिवाराला, समर्थ आईवडिलांना, मित्रपरिवारांना मनापासून धन्यवाद देईल आणि सदिच्छा व्यक्त करेल की नितांत निष्ठेनं आपण या वाघोबाची, या वनामध्ये असणाऱ्या सर्व देवतांची आपण पूजा करत आहोत. हा वसा आणि वारसा आपल्याला जोपासत ठेवत असताना पुढच्या पिढीकडे संक्रमित करायचा आहे, म्हणून त्याचा थोडासा अभ्यास करूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. असंच एखादं त्या ठिकाणी असणारं आदिवासी दैवत आपल्याला पाहायला भेटेल. आपण आज जातोय या घाटातून, कोपरे, मांडवे, मुथाळणे घाट तसा अवघड आहे, ज्याच्या परिचयाचा आहे ते सर्वच माणसं त्या ठिकाणी सर्रासपणे या ठिकाणावरून ये जा करतायत. असो, पुन्हा एकदा सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण Nivrutti Maharaj Shelake.